BJPचा एक नामर्द नाचा, BJPचा एक छक्का तुषार शाळीग्राम, ज्यांना तुषार भोसले आडनाव लावलेलं आहे. मुळात त्याचं आडनाव भोसले नसून शाळीग्राम आहे त्या छक्क्याचं. असा हा नामर्द तुषार शाळीग्राम हा आज पुन्हा एकदा त्यानं उद्धव साहेबावर गरळ ओकलेली आहे. त्यानं उद्धव साहेबांना जनाब उद्धव ठाकरे यांनी हजला यात्रेला जावे असं काहीतरी तो वकलेला आहे, बरळलेला आहे. वारंवार तोंडातून घाण बाहेर टाकणारा आहे एक नाचा नामर्द, महाराष्ट्रातला एक नंबरचा नाचा, एक नंबरचा काय म्हणतात त्याला, छकडा छगन म्हणजे हा तुषार शाळीग्राम. त्याच्याकडे बघितले तर तो मर्द वाटत नाही, नामर्द वाटतो. हा वारंवार उद्धव साहेबावर भुकतो. त्या BJPनं त्याला भुकायला ठेवलेलं आहे. आध्यात्मिक कुठलं तरी पद आहे त्याच्याकडं, त्याचं पद अगोदर त्याचं काढून घेतलं पाहिजे. की साधू संतांच्या तोंडातून अशी घाण कधीच बाहेर येत नाही, तशी घाण या तुषार भोसलेच्या तोंडातून, तुषार शाळीग्रामच्या तोंडातून बाहेर येते. राम मंदिर का तुमच्या बापाचा मुद्दा आहे का रे तुषार भोसले शाळीग्राम? राम मंदिर का तुझ्या बापाचा मुद्दा आहे का? हिंदुहृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरेंनी 1992ला ज्यावेळेस बाबरी मस्जिद पाडली, त्यावेळेस जर बाबरी मस्जिद जर माझ्या शिवसैनिकांनी पाडली असेल तर त्या शिवसैनिकांचा मला अभिमान आहे. असं एकमेव या हिंदुस्थानामध्ये बोलणारा एकच वाघ होता, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे. त्या बाळासाहेब ठाकरेंचे आम्ही शिवसैनिक आहे. तू कुठं गेला होता रे छक्क्या? 1992ला तुझा जन्मसुद्धा झाला नसेल त्यावेळेस तुझ्या बापानं, म्हणजे या हिंदुस्थानच्या बापानं, एकच बाप होता त्यावेळेस, हिंदुहृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे, त्यांनी असं म्हटलं की जर बाबरी मस्जिद जर माझ्या शिवसैनिकांनी पाडली असेल तर त्या शिवसैनिकांचा मला अभिमान आहे. कुठे गेले होते तुमचा RSS कुठे गेला होता, BJP कुठे गेला होता? ढोंगणा शेपट्या घालून बसले होते सगळे लोक. स्वतःला आज हिंदुत्ववादी म्हणतात ना, 1992ला ढोंगणा शेपट्या घालून बसले होते. पण एकच मर्द होता, शिवसेनेचा वाघ, हिंदुहृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे. राम मंदिर का तुमच्या बापाचा मुद्दा आहे का? राम मंदिर आमचा आहे, आमचा मुद्दा आहे. कडवट हिंदुत्व आम्ही महाराष्ट्रात आणि हिंदुस्थानात आम्हीच कडवट हिंदुत्व केलेलं आहे. उद्धव साहेबांनी कडवट हिंदुत्व केलेलं आहे. पहिले राम मंदिर बनाएंगे ही घोषणा फक्त माननीय उद्धव साहेबांनी केलेली आहे. आज तुम्ही राम मंदिराच्या नावाखाली मते मागता, भीक मागता का? कोण सांगितलं तुम्हाला मते मागायला राम मंदिराच्या नावाखाली? मग ज्यावेळेस बाबरी मस्जिद पाडली त्यावेळेस तुम्ही का श्रेय घेतलं नाही? त्यावेळेस एकच वाघ होता, हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे. त्यावेळेस का ढुंगणा शेपट्या केल्या होत्या का तुमच्या? आज माननीय उद्धव साहेबाला तुम्ही अयोध्येमध्ये बोलवलं नाही. त्या लालकृष्ण अडवाणीनं रथयात्रा काढली राम मंदिर होण्यासाठी, त्या बिचाराला तुम्ही सडवलं अक्षरशः.
त्या काय नाव त्यांचं, मनोहर जोशी का काय, त्या BJPचा, त्यावेळी बिचाराला सोडवलं अक्षरशः. या अशा काही लोकांना अटल बिहारी वाजपेयींचं तर नाव पण नामो निशाण नाही. अरे कुठले हिंदुत्व तुम्ही? BJPचं हिंदुत्व म्हणजे मतासाठी लाचारी आहे, लाचारी. आणि कडवट हिंदुत्व फक्त आमचंच आहे. हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरेचे आम्ही शिवसैनिक आहे आणि जोपर्यंत शिवसैनिक जिवंत आहे तोपर्यंत हिंदुत्व आम्ही सोडणार नाही. आणि तुम्ही आज जे आमच्या उद्धव साहेबांना जे काय पदव्या देताय, 1992ला तुमचा बाप काय पाकिस्तानमध्ये पळून गेला होता का? काय तुमच्या बापाच्या ढोंगणात शेपट्या गेल्या होत्या का? का बरं तुम्ही त्यावेळेस श्रेय घेतलं नाही? अरे ज्यावेळेस तुम्ही आता स्वतः श्रेय घेताय ना राम मंदिर आम्ही बांधतो म्हणून, त्यावेळेस बाबरी पतनाचं सुद्धा श्रेय घेतलं पाहिजे होतं. पण तुमच्यात धमक नव्हती, तुमच्यात दम नव्हता, सगळे पळून गेले होते. फक्त एकच वाघ होता, हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे. आणि तुषार शाळीग्राम, तुझी लायकी का रे छक्क्या दलाल, तू उद्धव साहेबाला जना म्हणतो. अरे तुझी लायकी आहे का? तुला चड्डी घालायला येते का रे शेमड्या? चड्डी घालायचं माहिती आहे तुला? नामर्द साला तू भुरट्या. जर उद्धव साहेबाला याच्या पुढं काय बोलला ना, गाठ अतुल भवरच्या लक्षात ठेव. जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.